अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वर राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या करा स्टार असं आहे की महाराष्ट्रामध्ये वक्सचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या त्यात कोण कोण काँग्रेसचे नेते होते ह्या आपण सगळ्यांनी पाहिलं त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे यांना वक्फशी काही घेणं देणं नाही आहे त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना तास पडणार होती म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला पण ठीक आहे आता ते बिल समितीकडे आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय